चोरटे हे सोने, पैसे व इतर वस्तू यावर डल्ला मारत असतात. मात्र चोरट्यांनी चोरी करण्याची नवीन शक्कल लढवीत आहे व त्यांनी आता आपला मोर्चा हा शेतातील कांदे चोरी करण्याचा. गोहरण येथील शेतात कापून ठेवलेले एकोणावीस क्विंटल कांदे अज्ञात चोरट्याने नेले, तर वडळीभोई पोलिसात अज्ञात विरोधात गुन्हा दाखल. चांदवड तालुक्यातील शिवारातील बाबाजी बत्ताशे व त्यांच्या कुटुंबियांनी शेत गट नंबर दोनशे आठ मधील शेतात अठ्ठावीस क्विंटल कांदा कापून ठेवला होता. मात्र दुसऱ्या दिवशी बत्ताशे यांना एकोणावीस क्विंटल कांदा कमी झाल्याचे दिसून आले. याकरिता अज्ञात कांदा चोरी केली याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न केले, परंतु शोध लावूनही मिळाला नाही. म्हणून शेतकऱ्यांनी अखेर याचा शोध व्हावा यासाठी वडळीभोई पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.